नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नाही, पोटात नाही.
आज सकाळी जमतील तेवढी कामं आवरून घेतली आणि ॲटोत बसून आम्ही निघालो हॉस्पिटलकडे, कारण ओवीनं माझ्या डोळ्यात रात्री जोरात बोट मारलं.
नो पिलू, काय बघायला मग तुम्ही? काय बघायला रे? काय बघते रे?
ओवीचं नख माझ्या डोळ्याला लागलं.
माझे सोनं.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो, पण डोळ्याच्या डॉक्टरकडे खूप गर्दी होती.
हो ना पिलू.
तिथे नंबर लावला आणि आम्ही ओवीच्या प्ले रूममध्ये आलो आणि ओवी इथे रिंगचा गेम खेळते.
Pink colour. आता yellow, blue, blue, blue colour, blue. कोणता कलर येईल? Yes, very good.
आणि ओवीनं हा गेम पूर्ण केला. थोड्या वेळानंतर ड्रम वाजवला.
वाजवा असं वाजवा तुम्ही असं. तेच करावं. चला मग. हम्म?
मग आम्ही गेलो डॉक्टरकडे, पण तोपर्यंत माझी ओवी झोपी गेली होती. मी ओवीला तिच्या पप्पाकडे दिलं आणि डॉक्टरकडे चेकअपसाठी गेले.
हम्म?
चेकअप होईपर्यंत ओवी उठली होती आणि डॉक्टर म्हणाले थोडंसं डोळ्यामध्ये इन्फेक्शन झालंय, 3-4 दिवसामध्ये कमी होऊन जाईल.
चला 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 चला. मम्मींची डोळे
आता आम्ही हॉस्पिटलच्या बाहेर ॲटोचा वेट करत आहोत.
काय नंबर?
ॲटो आला आणि आम्ही घरी निघालो.
आणि
ओवीला ऊन लागू नये म्हणून मी कॉटनची ओढणी तिला पांघरली होती आणि माझी ओवी ॲटोतच झोपी गेली.
दुकानात डोकं दुखायला इकडचं आता.
जॉब घेऊ लागलो मी तिथे.
घरी आल्यानंतर मी ओवीला बेडवरती झोपवलं आणि राहिलेली कामं केली.
1 hour later.
आता ओवीचे पप्पा डीमार्टला जाणार होते म्हणून मी त्यांना सामानाची यादी तयार करून दिली. मग ओवी उठल्यानंतर ओवीला आंघोळ घातली.
अरे कहना क्या चाहते हो?
थोड्या वेळानंतर ओवीनं जेवण केलं आणि माझी ओवी जेवण करून झोपी गेली.
A few moments later.
मग डीमार्टवरून सामान घेऊन ओवीचे पप्पा घरी आले. ओवी हॉस्पिटलमध्ये ज्या रिंगसोबत खेळत होती तो रिंगचा गेम ओवीच्या पप्पांनी डीमार्टमधून आणला. हॉस्पिटलमध्ये खूप खेळणी होती, पण ओवीला आवडलं फक्त हेच खेळणं. आणि एखादं खेळणं ओवीला आवडलं आणि ते तिच्या पप्पांनी नाही आणलं असं कधी होईल का? कधीच नाही.
बात तो सही है.
ओवी आणि तिचे पप्पा खेळत होते. मग मी गेले स्वयंपाकाकडे. आज बनवली मी चिकन बिर्याणी आणि आम्ही जेवण करून घेतलं. मग ओवीची मी मालिश करत होते. काय माहिती तिला पॅराशूट ऑइलच्या बॉटलसोबत खूप खेळू वाटलं आणि ती खूप हसली. मग थोड्या वेळानंतर चिवचिव ये कावकाव ये खेळणं झालं आणि माझी ओवी झोपी गेली. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ओवी मराठीला. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Bye bye, tata, good bye.